ताराबाई पार्कमधील अपार्टमेंटमध्ये आज सकाळी शॉर्ट सर्किटनं आग लागल्याची घटना घडली आहे. शॉर्ट सर्किटमुळे बाथरूममधील इलेक्ट्रिक गिझर आणि वॉशिंग मशीनला ही आग लागली होती. अग्निशमन दलाच्या तत्परतेमुळे आग आटोक्यात आणली असून कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र प्रापंचिक साहित्य या आगीत जळून खाक झालंय. ताराबाई पार्क इथल्या विवेकानंद कॉलेजसमोरील वारणा बँकेच्या शेजारी असलेल्या एका अपार्टमेंटमध्ये आज शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागण्याची घटना घडली आहे. ही आग अपार्टमेंटच्या दुसऱ्या मजल्यावरील घरात शॉर्ट सर्किटमुळे बाथरूममधील इलेक्ट्रिक गिझर आणि वॉशिंग मशीनला लागली होती. काही क्षणातच आगीनं रौद्र रूप धारण केल्यानं प्रापंचिक साहित्याचं मोठं नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच एम एच शून्य नऊ बी सी सोळा एकोणनव्वद फायर फायटर वाहन घटनास्थळी दाखल झालं. ड्रायव्हर नवनाथ साबळे, फायरमन नितेश शिनगारे आणि फायरमॅन आकाश जाधव यांनी दोन डी सी पी एक्सटिंग्विशर आणि होज रीलच्या साहाय्यानं ही आग तत्काळ नियंत्रणात आणली. सुदैवानं या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र वॉशिंग मशीन, गिझर आणि घरातील अन्य साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. फायर ब्रिगेडच्या वेळीच झालेल्या हस्तक्षेपामुळं मोठा अनर्थ टळल्यानं परिसरातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय.